एकीकडे तानाजी सावंतांच्या कुटुंबातल्याच व्यक्ती गिरिराज सावंत आणि इतर लोक असं सांगत आहेत की त्यांच्या घरात असा काही प्रॉब्लेम नव्हता किंवा तो कुठेही निघून गेला नव्हता, बस त्याला स्वतंत्र काहीतरी करायचं होतं जे घरच्यांना मान्य नव्हतं. म्हणजे तुम्हाला माहिती होतं सगळं, तो गेला हे तुम्हाला माहिती होतं, त्याने एवढी मोठी रक्कम भरली आहे याचा अर्थ त्याच्यासोबत त्याच्या क्रू मेंबरची सगळी लिस्ट आहे, हे सगळं तुम्हाला माहीत असताना तुम्ही किडनॅपिंग म्हणता. कारण तुम्हाला माहीत होतं की किडनॅपिंग म्हटल्याशिवाय पोलीस यंत्रणा तुम्हाला हाताळता येणार नाही, पोलीस यंत्रणा वापरता येणार नाही आणि पोलीस यंत्रणेच्या शिवाय तुम्हाला उड्डाण केलेलं विमान पुन्हा परत बोलावता येणार नाही. बंगालच्या उपसागरातनं तुम्ही बोला विमानाला परत बोलावता, ताकद किती आहे. त्याच ठिकाणी जर एखादा गोरगरिबाचा जीव चालला तर मात्र तुम्ही त्याला साक्ष, पुरावे, कागदपत्र किती गोष्टी मागता, तपासता. अजूनही तुम्ही वाल्मिक कराडाच्या आवाजाची टेस्टिंग घेताय, त्या आवाजाचं पुढे काय झालं ते कळतच नाहीये. अजूनही तुम्ही तपासताय, तुम्हाला एक मोबाईल रिकवर होत नाहीये साधा. बंगालच्या उपसागरातनं अख्खं विमान तुम्ही परत आणता पण तुम्हाला विष्णू चाटेचा एक मोबाईल रिकवर होत नाही. तुम्ही त्याच्यात पुरावे आहेत का आम्ही तपासून बघू वगैरे म्हणताय, आणि याच्यात असा कोणता पुरावा तुम्हाला किडनॅपिंगचा मिळाला होता? कोण होता किडनॅपर? कुणाचा कॉल होता तो? कुठल्या नंबरवरून आला होता? कळालं पाहिजे जनतेला. कारण यासाठी सगळा वेळ, पैसा आणि श्रम जे तुम्ही वाया घालवलेत, तो वेळ, तो पैसा, तो श्रम हे इथल्या सामान्य लोकांच्यासाठी तुम्ही कधीही खर्च करत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.